News eighteen crime times.
हा आहे पाटील कुलकर्णी फार्म. तुम्ही म्हणाल, त्यात विशेष असं काय? तर हा फार्म आहे थेट अटलांटा अर्थात अमेरिकेमध्ये.
राम राम मंडळी.
जय महाराष्ट्र.
जय Atlanta. Welcome to Patil Kulkarni Farm.
Patil Kulkarni Farms आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
या महाराष्ट्रीयन जोडप्यानं ज्या पद्धतीनं शेती केली आहे त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. छोटासा भारत महाराष्ट्र अटलांटा येथे स्थापन केल्याचा अभिमान या जोडप्याला आहे. हे दोघेही मूळचे पुण्याचे आणि I T professionals आहेत. ते अमेरिकेत गेल्यानंतरही दोघांची इच्छा होती साधी सिंपल शेतकऱ्याची लाईफ जगायची. मात्र अमेरिकेत शेती घेणं काही सोपं नव्हतं. दोघांनी आर्थिक गणितांची जुळवाजुळव करत शेती घेतली. मात्र यापूर्वी ते त्यांच्या छोट्याशा परसबागेत देखील आवडीनं शेती करायचे. हे सर्व मोठ्या प्रमाणावर करायचं डोक्यात आलं आणि मग सुरू झाला प्रवास शेत जमीन खरेदीचा.
शेती करायला तर छान वाटतं, पण स- शेतीची जमीन घ्यायला इतकं काही सोपं नसतं. ऑफकोर्स युएसमध्ये तर अजून पैसा लागतो. सो त्यासाठी आम्ही फायनान्शियल प्लॅनिंगचे थोडे सेशन्स केले. अ, विचार केला की ओके, पैसे कुठून येणार आहेत, मेंटेनन्ससाठी इनफ पैसे आहेत का, मुलगा कॉलेजमध्ये, सो त्याच्या एज्युकेशनसाठी इनफ आहे का, पुढे आम्हाला रिटायरमेंटसाठी काही पैसे आहेत का, काही पॅसिव्ह इन्कम मिळवता येईल का. देवाच्या कृपेने, आईबाबांच्या आशीर्वादाने फायनली मागच्या वर्षी आम्ही ही जागा घेतली.
कुठल्याही केमिकलचा वापर न करता ते संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती करतायत. त्यांच्याकडे असणाऱ्या प्राण्यांपासून तयार झालेले कंपोस्ट खत वापरून ते शेती करतायत, ज्या माध्यमातून अतिशय सुंदर अशी शेती फुलली आहे. जमिनीचा अभ्यास करून विविध प्रकारच्या भारतीय भाज्या, टरबूज, भोपळा, बाजरी, ज्वारी, मका, भुईमुग, गहू, मिरच्या, वांगी, हळद, आलं, कांदे, लसूणची शेती ते करतायत. शेतात तुळशी वृंदावन, गणपती बाप्पाची मूर्ती, सुंदर बाज आणि प्राण्यांचं छोटंसं गोकुळ त्यांनी उभारलंय.
ही आहे आमची रिद्धी आणि ही आहे छोटीशी आमची सिद्धी आणि मागे आहे तो खरंच बलदेव. हे छोटस नंदनवन आहे, छोटस गोकुळ म्हणता येईल. आपल्या अ, देसी गीर गाई.
दिखू देखो था कसं आहे तू?
स्वतःच भाज्या पिकवायच्या आणि चुलीवर गावरान जेवण बनवायचं समाधान या जोडप्याला आहे.
अशी स्वतः हाताने पिकवलेली ऑर्गॅनिक भाजीची चव अगदी खरंच जगात भारी.
दुधासाठी बकऱ्या देखील आहेत. या सर्वांसाठी भरपूर कष्ट करावे लागत असले तरी या जोडप्यानं मात्र कधीही माघार घेतली नाही. फुलं देखील असून ज्या माध्यमातून ते सेंद्रिय पद्धतीने मध देखील बनवतात.
या सर्वांचा अनुभव येथील लोकांना व्हावा यासाठी या जोडप्यानं फार्म टूर सुरू केलंय. यावेळी लोकांच्या राहण्याची व्यवस्था केली जाते. त्यांना घरगुती पद्धतीचे रुचकर महाराष्ट्रीयन जेवण दिलं जातं. अमेरिकेत काम करणाऱ्या महाराष्ट्रीयन जोडप्यानं अमेरिकेत जमीन घेऊन केलेली प्रगती पाहून तुम्हाला कसं वाटलं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
संत सावतामाळी यांनी किती सोप्या भाषेत हे सांगितलंय. नमस्कार, मी परिमल कुलकर्णी.
आणि मी किरण पाटील कुलकर्णी. आम्ही दोघेही I T प्रोफेशनचे आहोत, पण आम्ही बागेत येतो तेव्हा आम्हाला नेहमी जाणवतं की विठाईचे आशीर्वाद आमच्यावर आहेत. तुम्ही आमचे फोटो, व्हिडिओज पाहिलेत. आम्ही खूप प्रेमाने बिया अ, पेरतो, मशागत करतो मातीची. हा सुंदर मळा आपल्याला फुललेला दिसतो कायमच आणि हे आपल्याला इतकं आनंद देऊन जातं. अ, कुठेतरी मन आपलं आनंदी होतं.
आणि जशी आपण मातीची मशागत करतो तशी मनाची मशागत करणं पण आवश्यक आहे. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार याविषयी प्रल्हाद वामनराव पै यांचा अटलांटामध्ये तीन ऑगस्टला अकरा वाजता एक सेमिनार आहे.
चला तर मग आपल्या मनात योग्य ते विचारांच्या बिया पेरूयात आणि आपला आनंदाचा मळा फुलवूयात. सो नक्की या सॅटर्डेला तीन तारखेला अकरा वाजता Atlanta.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.